सर्वात प्रथम मला तुला विचारायचं आहे, तुझा हिलिंग मोडॅलिटीजवर किती विश्वास आहे आणि कुठल्या मोडॅलिटीज तू फॉलो करतेस? कारण मी ब्रेसलेट बघितले तुझ्या हातामध्ये.
येस, मला सांगायला आवडेल की हीलिंग मोडॅलिटीवर माझा विश्वास हे एकाच कारणासाठी आहे की जेव्हा आपण पडतो धडतो तेव्हा कोणी ब्रँडेड क्रीम लावेल, कोणी डॉक्टरकडे जाईल, कोणी काय काय म्हणतात त्याला, लहान मुलं असलेलं असं असं करून केलं आहे लहानपणी आपण, तर काही वेळेला आपण हळद लावतो. थोडक्यात आपल्याला कुठलाही आघात झाला तर आपण काही ना काहीतरी मोडस ऑपरेंडी वापरतो, काहीतरी करतो. मग ते ॲलोपॅथी, होमिओपॅथी, सगळं सगळं आपण जे काही वेगवेगळ्या सगळ्या टेक्निक्स आहेत ते म्हणतो. पण मग तसं मनाचं काही झालं तर काय करायचं, त्यासाठी पण आपलं लक्ष देणं गरजेचं आहे. कारण मन तंदुरुस्त असेल तर शरीर तंदुरुस्त राहतं आणि मग सगळ्याच गोष्टी एका लाईनमध्ये होतात. त्यामुळे माझं त्या गोष्टींवर विश्वास आहे. आणि ब्रेसलेट्ससाठी thanks to you, कारण मैत्रिणीबरोबरच तू मला अनेक वेळेला हील केलंस. कारण जसं डॉक्टरकडे जातो, सायकॅट्रिस्टकडे जातो, तसं काही वेळेला ह्याही पलीकडे एक सायन्स आहे असा माझा विश्वास आहे. आणि सगळं जग विश्वासावर चाललं आहे, कोणाचा नसतो. कोणी या ब्रेसलेट्सना हसतं देखील की अरे काय असं काही नसतं, पण तो त्यांचा विश्वास आहे की तसं काही नसतं. तसा हा माझा विश्वास आहे की ह्यांनी मला बरं वाटतं आणि मला ज्यांनी मला बरं वाटतं मग मला फरक पडत नाही कोण काय विचार करत असेल.
Very good. पण Crystals आल्यावर तुझ्या लाईफमध्ये किती फरक पडला?
100% मला कॉन्फिडन्स आला की बरेच वेळेला ना असं असतं बघ की आपण एखाद्या डॉक्टरकडे जातो, म्हणजे मी ज्या डॉक्टरांकडे जायचे, उदय भाटे नाव होतं त्यांचं, पार्ल्यात राहायला लागल्यानंतर ते मुळातनं असे होते की त्यांच्याकडे काही आपण घेऊन गेलो की माझं BP low वाटतंय मला किंवा त्रास, तर ते सोडून ते सगळे गप्पा मारायचे आमच्याशी. अरे हे ते ते इकडचं तिकडचं ह्या त्या किस्से सांगतील, हे करून ते बेसिकली तुम्हाला नॉर्मलाईज करायचं आणि मग विचारायचं, अच्छा बरं तू का आली होतीस, मग सांगायचं काही झालेलं नाही गे तुला, थांब हे घे ते घे.
हो.
काही वेळेला डॉक्टर तर काही काही लहानपणीचे आपले माहिती फॅमिली डॉक्टर्स एक लाल गोळी हिरवी गोळी, त्यांनी खरंच काही घडत असेल की नाही माहीत नाही, पण आपण त्या डॉक्टरकडे ज्या विश्वासाने जायचो तो विश्वासच आपला अर्धा आजार बरा करतो.
हो, हो, हो. Yes, yes.
त्या डॉक्टरचं असणं, त्या डॉक्टरच्या त्याचा आपल्यावरचा विश्वास की ह्यांना काही झालेलं नाही, ह्यांना फक्त थोडंसं काहीतरी मेंटली, म्हणजे मी काही बेसिक सांगते, मोठे दुर्धर आजारांविषयी नाही बोलत आहे मी, पण छोटे मोठे लहानपणी आपल्याला पण असतात किंवा तरुणपणात असताना पण काही काही इश्यूज होतात. तेव्हा आपण ज्या विश्वासाने डॉक्टरकडे झाल्यानंतर आल्यावर आपल्याला बरं वाटायचं की आता मला, म्हणजे मी लहान असताना जयेश अंकल म्हणून डॉक्टर होते, जयेश अंकलने औषध दिलं ना आता मी फिट होणार, काय औषध होतं काय काही माहीत नाही. तसं मला क्रिस्टल्सच्या बाबतीत जाणवलं की कदाचित माझ्यात काहीतरी कमी होतं, त्या क्रिस्टलनी ते बूस्ट झालं असेल तर त्या देवाला, क्रिस्टलला आणि त्या चंद्राला माहिती, पण त्यांनी माझ्यात तर फरक पडला. आणि शेवटी माझ्यात जेव्हा फरक पडतो तेव्हा माझा त्याच्यावर विश्वास बसतो आणि I am happy. आणि मी तुला म्हटलं तसं, कोणी कितीही हसो माझ्यात, एवढे क्रिस्टल घालून काय होतं, तू मोठी एकता कपूर, असं मला उगाच चिडवलं पण आहे, पण I am fine, I am happy, that makes me happy.
त्यांनी मला कामाचा कॉन्फिडन्स आला, माणूस म्हणून वागतानाचा कॉन्फिडन्स आला. जेव्हा माझ्याकडे ते Crystals नव्हते तेव्हा तू मला पाहिलंस, Crystals आल्यावर तू मला पाहिलंस. सो जो तुला फरक जाणवत असेल, मला स्वतःला जाणवतो. So I trust it completely.